नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण बघतोय कमी वेळेत जास्त उत्पादन देऊन जाईल असे पीक उन्हाळी चवळी. हे एक शॉर्ट टर्म पीक आहे. चवळीपासून पालेभाजी, शेंग व दाणे असे तिन्ही उत्पादन घेता येतात. चवळीसाठी लागणारे हवामान, जमीन, पूर्व मशागत व पेरणी, लागवडीचा हंगाम, आवश्यक खत व्यवस्थापन, पिकाची काढणी आणि उत्पादन या 6 मुद्द्यांच्या आधारे आपण समजून घेतोय उन्हाळी चवळी शेतीविषयीची माहिती. हवामान. उन्हाळी चवळी हे उष्ण हवामानातील पीक असल्यामुळे कोरड्या आणि दमट दोन्ही हंगामात चांगले येते. थंडीचे हवामान असेल तर पीक चांगले येत नाही. 20 अंशापेक्षा जास्त व 40 अंशापेक्षा कमी हवामान या पिकात चांगले मानवते. पाण्याचा चांगला पुरवठा असेल तर हे पीक जोमाने वाढून चांगले उत्पादन देते. जमीन. या पिकाला लागणारी जमीन जास्त प्रभावित करत नाही. अगदी हलक्या, मध्यम किंवा भारी जमिनीत देखील हे पीक चांगले वाढते. पण जमीन ही पाण्याचा निचरा होणारी असावी. चिकण मातीसारखी जमीन या पिकासाठी निवडू नये. जमिनीचा आम्लविम्ल निर्देशांक 6 ते 8.5 पर्यंत असावा. अशा जमिनीत हे पीक चांगले येते. पूर्व मशागत व पेरणी. उन्हाळी चवळीची लागवड करण्यापूर्वी जमीन चांगली नांगरून घ्यावी आणि भुसभुशीत करावी. पूर्व मशागत करताना 10 ते 15 टन कंपोस्ट खत अथवा शेणखत टाकावे आणि चांगले मिसळावे. भाजीपाल्यासाठी हे पीक घ्यायचे असेल तर सरी वरांबे तयार करावेत. 2 रोपांमधील अंतर 15 सेंटीमीटर ठेवून वरांब्याच्या मध्यवर्ती बी टाकावे. 2 सरींमधील अंतर 45 सेंटीमीटर ठेवावे. बाजारपेठाचा विचार केल्यास तर हलकी, कोवळी व उच्च प्रतीच्या एकसारख्या लांब शेंगांना मागणी भरपूर असते. त्यामुळे झुडूप वजा चवळी पिकाची लागवड गादी वाफ्यावर टोक पद्धतीने करून आणि जमिनीच्या खतांच्या मात्रा ठिबक सिंचन वापरावे. त्यामुळे शेंगेची उत्तम प्रत आणि उत्पादनही चांगले मिळते. मशागत झाल्यानंतर गादी वाफे 60 सेंटीमीटर रुंद व 30 सेंटीमीटर उंच आणि 2 गादी वाफ्यांमध्ये 40 सेंटीमीटर अंतर ठेवून तयार करावे. गादी वाफ्यांवर लागवड करायची असल्यास 2 ओळींमध्ये करावीत. 2 ओळीतील अंतर 45 सेंटीमीटर ठेवून 2 रोपांमध्ये 15 सेंटीमीटर अंतर ठेवावे. लागवडीचा हंगाम. उन्हाळी चवळीची लागवड साधारणतः खरीप व उन्हाळी दोन्ही हंगामात करता येते, परंतु हिवाळ्यात थंडी असल्याने चवळी पीक शक्यतो घेऊ नये. उन्हाळ्याची लागवड करायची असल्यास फेब्रुवारी मार्च तर खरीप हंगामात जून जुलै महिन्यात करावी. आवश्यक खत व्यवस्थापन. उन्हाळी चवळीसाठी खताचे प्रमाण ठरवताना जमिनीची सुपीकता किती आहे व कोणत्या हंगामात लागवड केले याचा विचार करणं जरुरी आहे.
त्यासाठी माती परीक्षण करून घेणे गरजेचं आहे. परंतु साधारण विचार केला तर हेक्टरी 50 किलो नत्र, 75 किलो स्फुरद आणि 75 किलो पालाश देण्याची शिफारस केली जाते. जमिनीची पूर्ण मशागत करून झाली की संपूर्ण स्फुरद आणि पालाशची आधी मात्रा द्यावी. बियाणे पेरणीपूर्वी नत्राची अर्धी मात्रा जमिनीत पेरून द्यावी व त्यानंतर पहिली खुरपणी झाली की 25 किंवा 30 दिवसांनी राहिलेली अर्धी मात्रा नत्र आणि पालाश द्यावे. chawli पिकाची काढणी आणि उत्पादन. लागवड केल्यापासून 6 ते 8 आठवड्यांनी झाडाला फुले येतात. त्यानंतर 2 आठवड्यांनी शेंगा तोडणीस तयार होतात. शेंगा भरदार आणि कोवळ्या असताना तोडणी करावी. दाण्यांसाठी काढणी करायची असल्यास शेंगा पूर्ण तयार होऊन सुकल्यानंतर तोडणी करावी. वरचेवर तोडणी करत राहिल्यास कोवळ्या शेंगा मिळतात. एकदा उत्पादन सुरू झाले की 6 ते 8 आठवड्यापर्यंत तोडणी चालत राहते. शेकडी साधारणतः 90 ते 120 क्विंटल उत्पादन मिळते. खरीप हंगामात 15 ते 20 क्विंटल तर उन्हाळी हंगामात 10 ते 15 क्विंटल प्रति हेक्टरी उत्पादन मिळते. ही होती chawli शेतीविषयीची माहिती. तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच एका व्हिडिओमध्ये आपण पुन्हा भेटू. तोपर्यंत मी सानवी तुमचा निरोप घेते. धन्यवाद.